नमस्कार मित्रांनो, मी कवी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वप्रथम एक विनंती करतो, नेहमी वैविध्यपूर्ण गोष्टींचा मनमुराद आनंद घेण्यासाठी हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आनंद घेण्यासाठी, देण्यासाठी फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, सध्या मराठी आणि हिंदी, मराठी की हिंदी असा एक सुंदर वाद चालला आहे भाषांचा. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या भाषेचा अभिमान असलाच पाहिजे, तसा तो तुम्हालाही आहे आणि मलाही आहे. मराठी भाषा ही अभिजात भाषा, हजारो वर्षांची मराठी भाषेला परंपरा आहे, उज्ज्वल परंपरा आहे. या मराठी भाषेमध्ये अनेक गमती जमती देखील लेखकांनी करून ठेवलेल्या आहेत. मग ती शब्दकोडी असतील, वेगवेगळे विनोदी परिच्छेद असतील, मराठीमधले विनोद असतील, मराठीतले विशेष राजकीय विनोद असतील, असे कितीतरी प्रकार मराठीमध्ये. मराठीचे अलंकार हा तर वेगळाच एक ग्रंथाचा विषय. मराठीतले शब्द सामर्थ्य, मराठीतले वाक्प्रचार, मराठीच्या म्हणी, मराठीतली लोकगीतं हा प्रचंड मोठा महासागर आहे. आज एक हलकासा आपण परिच्छेद बघूया, जो परिच्छेद असा चमत्कारिक आहे की त्या परिच्छेदामधला प्रत्येक शब्द हा क या अक्षरानं सुरू होतो आणि अनुप्रास अलंकाराचं एक उत्तम उदाहरण आपल्याला ऐकायला खूप मजा येते. प्रत्येक शब्द क न सुरू होणारा आणि इतका मोठा परिच्छेद ही काही सोपी गोष्ट नाही. तर ऐकूया क न सुरू होणारा हा गमतीशीर परिच्छेद. केव्हा तरी कोल्हापूरच्या कर्तव्यतत्पर केळकर काकांबद्दल काकांच्याच कचेरीतल्या केशवनं काकूंसमोर कागाळी केली. काकू कावल्या. काकूंनी कपाटातून कात्री काढून काकांच्या कामाचे कोरे करकरीत कागद कचा कचा कापले. काकांचे कापलेले कागद केशवानेच कचऱ्यात कोंबून काकांच्याच किचनमध्ये कजरा रे कजरा रे या कवितेवर कोळी नृत्य केलं. काकूंनी कागद कापल्याचे कळताच काका कळवळले आणि काकांनीही कमाल केली. काकांनी काकूंचे काळे कुळकुळीत केस कात्रीने कराकरा कापले.
काका काय करतायत काकूंना कळेनाच. काकूंनी कर्कश किंचाळून कलकलाट केला. काका काकूंची कसली काळजी करणार? काकांना कामाची काळजी. काकूंच्या कर्णकर्कश कोलाहलातही केशवाने कचऱ्यात कोंबलेले कागदाचे कपटेन कपटे काढून काकांनी कचेरीकडे कूच केलं. कचेरीच्या कामासाठी काकांनी कंबर कसली. कागदाच्या कापलेल्या कपट्यांचे काकांनी कोलाज करून कामकाज कार्यान्वित केलं. केशवाचे कारनामे कळताच काकांनी काट्यानेच काटा काढला. काकांनी केशवालाच कोलाजचे काम करण्यासाठी कुथवला. कपटी केशवनं काकांवरच कामचुकारपणाचा कांगावा करून कामाचा कंटाळा केला. काकांनी कठोरपणे केशवाला कामावरून काढलं. कासावीस काकूंनी कालच कडू कारल्याची कोशिंबीर कटाप करून काकांसाठी कच्च्या कैरीची कोय काढून कालवण केले. काकांनीही करुणेने काकूंचे कृत्रिम केस कुरवाळले. केळकरांच्या कोकणस्थ कुटुंबात कर्तव्यापुढे कर्मकांड केव्हाही कनिष्ठच. कर्तव्यदक्ष काकांच्या कार्यकाळात कचेरीने कर्मरूपी किल्ल्याचे कीर्तिशिखर काबीज केले. कामावरून काढलेल्या केशवाने कितीतरी काबाड कष्ट काढल्यावर कोल्हापूरच्या कॉम्रेड कणेकर कॉलेजनं केशवाला कबड्डीचा कर्णधार केला. क्रीडापटू केशवनं कबड्डीतच करिअर देखील केलं. कालच्या कागाळीखोर केशवाला काळानेच केला कबड्डीतल्या किचकट कसरतींचा करता. या सगळ्याचं कथासार शेवटी क मध्ये सांगितलेलं आहे. कथासार: क्रियेविण करिता कथन किंवा कोरडेची कीर्तन, कितीक खिताब कष्टाविण काय कामाचे. तर ही आहे आपल्या मराठी भाषेतली गंमत. आजचा हा परिच्छेद होता प्रत्येक शब्द क न सुरू होणार, क या अक्षरानं. पुढे पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या अंकांमध्ये अशाच प्रकारच्या अनेक गमती जमती पुन्हा बघूया. त्यासाठी आवर्जून हा चॅनल सबस्क्राईब करा आणि या भाषिक गमती जमतींचा मनसोक्त आनंद घेत राहा. धन्यवाद.